नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळे दिवस सारखे नसतात. सुखदुःखाचा हा फेरा सुरूच राहतो. आनंदाचे दिवस निघून जातात, पण दुःखाच्या क्षणी देवाची आठवण होते. सुख मलाच का the less हे आपण देवाला विचारत नाही, मात्र माझ्याच वाटेला दुःख का दिले? देव मदत करत नाही म्हणून त्याला बोल लावतो. त्याऐवजी ती स्थिती स्वीकारून संकटाला सामोरं जाण्याची ताकद देवाकडे मागावी असे स्वामी सांगतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढा मोठा दिलासा असतानाही नड मागण्याची गरज नाही. त्याऐवजी पुढील प्रार्थना आपल्या रोजच्या उपासनेत समाविष्ट करा. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणा. त्यामुळे मन स्थिर आणि शांत होईल, विचार थांबतील आणि पूर्णपणे समर्पण भाव जागृत होईल. तुमच्या रोजच्या उपासनेत ही प्रार्थना नक्की म्हणा. तर ही प्रार्थना अशी आहे की, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे वद कवना दावू. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन, देऊ हृदयी वससी परी नच दिससी कैसे तुज पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुज वाहू, बोधुनी दाविसी इहपर नश्वर मनी उठला बाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू करी, मज ऐसा निर्भय निश्चल सम सकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. अशा प्रकारे आपल्या रोजच्या उपासनेत स्वामींची प्रार्थना जरूर म्हणावी. स्वामींची कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मानपान राखणे, सेवा करणे, लहानांना समजून घेणे, रागावर नियंत्रण करणे, सर्वांशी मैत्रीपूर्वक संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात. जो आवडतो सर्वांसी तोची आवडे देवाला, हे गुपित कायम लक्षात ठेवावे. कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करून देवकार्य करणे हेच अपेक्षित आहे. जो ही सूत्रे सांभाळतो भगवंत त्याचे रक्षण करतो. त्यामुळे संकटकाळात उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्तसाद घाला. स्वामी निश्चित मदत करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.